तर दिग्गज फुटबॉल खेळाडूंमुळे सगळ्या जगात प्रसिद्ध असलेलं अर्जेटिंना तितकंच कुप्रसिद्ध आहे. तिथल्या ड्रग्ज तस्करीसाठी ते कुप्रसिद्ध आहे. रोज होणाऱ्या हत्या आणि गँगस्टरच्या दहशतीला तिथले लोकही कंटाळले. त्यामुळे तिथे काही दिवसांपूर्वी झालेल्या मुलींच्या हत्येनंतर लोक अक्षरशः रस्त्यावर उतरले. बघूया. सोसाट्याचा वारा वाहतोय, पावसाची रिपरिप सुरू आहे, तरीही लोक छत्री आणि रेनकोट घेऊन रस्त्यावर उतरले आहेत. हे दृश्य दक्षिण अमेरिकेतल्या अर्जेंटिनाची राजधानी ब्युनस आयर्स या शहरातलं. इथले लोक रस्त्यावर उतरून न्याय मागतायत, हत्येच्या चौकशीची मागणी करतायत. मोरेना वर्डी, ब्रेंड्रा डेल कॅस्टिलो आणि लारा गुटेरेस या तीन तरुणींची हत्या झाली आहे. त्यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी म्हणून त्यांचे वयोवृद्ध आजोबा अँटोनिया डेल कॅस्टिलो यांनी हा लढा सुरू केला आणि त्यांच्या पाठिंब्यासाठी हळूहळू लोक एकत्र येऊ लागले आणि अर्जेंटिनाची राजधानी ब्युनस आयर्सचे रस्ते गर्दीनं भरून गेले.
En esta situación
या अशा घटनांवरून दिसतंय की देशात किती गंभीर स्थिती आहे. आता शांततेत आंदोलन सुरू आहे, मात्र आंदोलन आणखी आक्रमकपणे होऊ शकतं. देशात स्त्रियांवर अत्याचार करून हत्या, अंमली पदार्थांची तस्करी ही राष्ट्रीय समस्या आहे.
no es algo habitual para lo.
Football स्टारमुळे प्रसिद्ध असलेला हा देश मात्र ड्रग्सच्या विळख्यातनं बाहेर पडण्यासाठी धडपड करतोय. इथले लोक ड्रग्ज तस्करांच्या दहशतीला कंटाळले आहेत. या तरुणींची हत्या पेरुवियन ड्रग्ज तस्करांच्या टोळीनं केली. हत्येपूर्वी त्यांच्यावर अत्याचारही करण्यात आले. त्यानंतर त्यांना फ्लोरेन्सिओ वरेला येथील ब्युनस आयर्स जिल्ह्यातील एका घराच्या अंगणात पुरण्यात आलं. तब्बल 4 दिवसांनी त्यांचे मृतदेह मिळाले. त्यानंतर उभा राहिला न्यायाचा लढा. हत्या झालेल्या 2 तरुणींचे आजोबा अँटोनियो डेल कॅस्टिलो यांना न्यायावर विश्वास आहे. ते म्हणतात,
Nosotros confiamos en la justicia, queremos.
आम्हाला न्यायावर विश्वास ठेवायचा आहे. तुम्हाला सांगू का, मला उत्तर न घेता घरी जायचं नाही. माझी पत्नी घरी आहे, ती उद्ध्वस्त आहे. ती कदाचित सध्या माझ्या वाटेकडे डोळे लावून असेल. माझ्या मुलीलाही आमच्याबरोबर यायचं होतं, पण तिला तिच्या आईची काळजी घेण्यासाठी थांबावं लागलं.
Ella quería estar bajo todo punto de vista.
या प्रकरणाच्या तपासात एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या मुलींचा छळ होताना त्याचा लाईव्ह टेलिकास्ट 45 जणांच्या ग्रुपमध्ये सोशल मीडिया साईटवरनं करण्यात आलं होतं. ही सगळी टोळी ड्रग्ज तस्करी आणि हत्या करण्यासाठी कुप्रसिद्ध आहे. त्यांचा म्होरक्या आहे पेरुवियन. पेक्वेनो जोटा या टोपण नावानं तो ओळखला जातो. तो अजूनही फरार आहे. मात्र पोलिसांनी हत्येत सहभागी असल्याच्या संशयावरनं 5 जणांना अटक केली आहे. यातल्या 2 महिला आहेत. हत्या झालेल्या मुलीही याच टोळीचा भाग होत्या. मात्र या आंदोलनात उतरलेल्या पार्टिदो ओब्रेरो पक्षाच्या व्हॅनिना बियासिनचं म्हणणं आहे की सरकार मूळ समस्येवरनं लक्ष हटवण्याचा प्रयत्न करत आहे.
मानवी तस्करी, लैंगिक शोषण आणि अंमली पदार्थांची तस्करी याचा संबंध एकमेकांशी संलग्न आहेत आणि म्हणूनच मुलींच्या जीवनशैलीवरून लक्ष हटवून जबाबदाऱ्या ओळखण्यावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे.
ड्रग्ज तस्करी ही अर्जेंटिनाला लागलेली कीड आहे. 2013 पासून इथे हिंसाचार सुरू झाला. पुढच्या 10 वर्षात ड्रग्ज तस्करी आणि त्यामुळे होणारं टोळीयुद्ध इतकं वाढलं की अर्जेंटिनातलं तिसरं महत्वाचं शहर रोझारियो बेकायदेशीर कृत्यांचं केंद्र बनलं. इथे एका वर्षात 259 हत्या झाल्या. राजधानी ब्युनस आयर्सही याला अपवाद नाहीये. इथे 2022 मध्ये भेसळयुक्त कोकेन घेतल्यानं 20 जणांचा मृत्यू झाला होता, तर 74 जणांना रुग्णालयात दाखल करावं लागलं होतं. फुटबॉलमध्ये मॅराडोना, लिओनेल मेस्सी सारखे लेजंडरी खेळाडू घडवणारं अर्जेंटिना सध्या तस्करीच्या जाळ्यातनं बाहेर येण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र कडक कायदे करूनही या सुपरस्टार खेळाडूंचा देश हे चक्रव्यूह भेदण्यात अयशस्वी ठरलाय. Bureau report, NDTV Marathi.